यंदा देशात मान्सून कसा बरसणार? पाऊस कमी पडणार की जास्त पडणार? काय सांगतोय अंदाज? गेल्या वर्षी मान्सूनवर अल्निनोचं संकट राहिल्याने राज्यासह देशातील बहुतांश भागात पावसाची तूट राहिली. यामुळे यंदा तरी देशात समाधानकारक पाऊस पडणार का, असा प्रश्न शेतकऱ्याच्या मनात घोंगावतोय. अशातच आता खाजगी हवामान संस्था स्कायमेटकडून दोन हजार चोवीस या साली मान्सून कसा राहील याचा अंदाज वर्तवलाय. याआधीच अमेरिकन हवामान संस्था अर्थात नोवाने सुखद वार्ता दिली होती. अशातच आता भारतीय खाजगी हवामान संस्था स्कायमेटने देखील यंदाच्या मान्सूनवर अल्निनोचं सावट नसल्याचं जाहीर केलंय. यंदा देशासह राज्यात शहाण्णव ते एकशे चार टक्के पर्जन्यमान होईल आणि एप्रिल महिन्यापर्यंत एलनिनोचा प्रभाव कमी होईल. यंदा देशात चांगला पाऊस पडेल असं खाजगी हवामान संस्था स्कायमेटने म्हटलंय. तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये हवामान व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे. आताच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.